mahashivratri का साजरी केली जाते? आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला mahashivratri साजरी करण्यामागचं कारण सांगणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये हर हर mahadev लिहा. पौराणिक कथांच्या अनुसार महाशिवरात्रीला mataparvati आणि भगवान शंकरांचे मिलन झाले. फाल्गुन चतुर्दशी तिथीला भगवान शंकरांनी वैराग्य सोडून देवी पार्वतीसोबत विवाह करून गृहस्थ जीवनात प्रवेश केला होता. यामुळेच दरवर्षी फाल्गुन चतुर्दशी तिथीला भगवान shankar आणि माता पार्वतीच्या विवाहाच्या आनंदात महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. आणखीन मान्यतांच्या अनुसार सृष्टीचा प्रारंभ याच दिवसापासून झाला होता. सांगितलं जातं की समुद्र मंथनातून निघालेल्या विषाला पिऊन भगवान शंकरांनी या सृष्टीला संकटापासून वाचवलं होतं. यामुळेच mahashivratri साजरी केली जाते. धार्मिक मान्यतांच्या अनुसार महाशिवरात्रीला व्रत, पूजा आणि जलाभिषेक केल्याने वैवाहिक जीवनामधल्या अडचणी दूर होतात आणि दाम्पत्य जीवनात सुखसमृद्धी येते. याशिवाय महाशिवरात्रीच्या दिवशीच सर्व 12 ज्योतिर्लिंगे प्रकट झाली होती. वर्षात होणाऱ्या 12 शिवरात्रीमध्ये महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वपूर्ण मानलं जातं.